विज्ञान केंद्र घातखेड अमरावती इथे विज्ञान विशेषज्ञ म्हणून गेल्या 17 वर्षापासून काम करते आहे आणि प्रामुख्याने मेळघाट हा आमच्या ट्रायबल सब प्लॅनमधून सुद्धा आपण त्यांच्या संपर्कात आहोत आणि या कृषी विभागाने सातत्याने गेल्या 5-6 वर्षापासून आत्म्याअंतर्गत अचलपूर आणि चिखलदरा या दोन तालुक्याच्या माध्यमातून ही रानभाजी महोत्सव इथे साजरा केला जातो. त्या माध्यमातून आज भरपूर प्रमाणामध्ये या रानभाज्या इथे विक्रीस उपलब्ध आहे. त्यासोबतच त्याचे विविध पदार्थसुद्धा निर्माण केलेले आहे. तर या रानभाज्याच्या माध्यमातून सर्वात जास्त पुस्तिकेमध्ये सुद्धा आपण प्रसिद्ध केलेले आहे. त्या पुस्तिकेतून त्याचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आणि या रानभाज्यांचा दिवसेंदिवस दैनंदिन आहारामध्ये समावेश करण्यासाठी हा अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा मार्ग देण्यासाठी, ज्ञान देण्यासाठी हे आयोजन केलेलं आहे. या रानभाज्या ज्या आहे या मेळघाटमधल्या अतिशय नैसर्गिक स्वरूपामध्ये उगवणाऱ्या आणि भरपूर पोषणयुक्तांनी त्या समृद्ध असणाऱ्या भाज्या आहेत, जेणेकरून विविध आजारांवर मात करून त्या आपल्याला शाश्वत आरोग्य निर्माण करतात. ही जी भाजी आहे सिलगुटीची, ही भाजी आपल्याला मोस्टली मेळघाटमध्ये दिसून येते आणि ही सिलगुटीची भाजी जी आहे ही एकदा आपण आज खाल्ली तर निश्चितपणे आपलं पोट अगदी हलकं होण्यासाठी, पचनसंस्था आपल्याला समृद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. याच्यामध्ये जीवनसत्व अ, त्याच्यानंतर वेगवेगळे तंतुमय पदार्थ हे सगळे याच्यामध्ये आपल्याला आढळतात. म्हणून आपल्याला या रानभाज्या निश्चितपणे एकदा तरी आपल्या आहारामध्ये घ्याव्या आणि या वर्षातून येणाऱ्या हंगाम जो आहे हा फक्त एकदाच असतो आणि या हंगामाच्या माध्यमातून आपण या रानभाज्याचा फायदा घ्यावा. धन्यवाद.